राजा आणि सम्राट महाराष्ट्राला या गाडीनं वेड लावलं अख्ख्या महाराष्ट्राला. आणि शाकीरभाई त्यांचं मालक आणि तीच ड्रायव्हर आहे ती गाडीचं. सबंध महाराष्ट्रात या गाडीचा पराभव करणं खूप अवघड आहे, कारण मोठ्या मैदानात जर गी गाडी जर ही गेली तर तिथनं एक नंबर हा घेऊनच येते. या एक दहशतच म्हणा तुम्ही त्या गाडीची. आणि शाकीरभाई तुम्हाला माहीत आहे, साधा भोळा माणूस, गरीबात गरीबातला गरीब माणूस, त्यानं बघा मातीतलं हिरं घडवलं. आणि राजा आणि सम्राट आता अलीकडे चार पाच महिने झालं सगळ्यांनाच आठवण करून दिली त्यानं. एक अगोदर एक जोड पळायची अख्ख्या महाराष्ट्रात, संपूर्ण ती गाडी कोण धरत पण नव्हतं. भ्याची गाडीला मोठा लक्ष आणि छोटा लक्षाची नक्कीच त्यांची बरोबरी तर नाही करू शकत हे लोक, परंतु त्या गाडीची एक आठवण करून देत आहेत की खरंच ही गाडी जर त्या मैदानात आली, समोर कोणताही बैल असू द्या, त्या गाडीचा पराभव करण्याची ताकद त्या बैलांच्यामध्ये आहे. आणि त्यांनी दाखवून पण दिलं काल मैदानात सुट्टा निकाल कसा घ्यायचा असतो फायनलमध्ये. शाकीरभाईची काल मुलाखत घेण्यात आली होती, त्यांनी सांगितलं आपण साधा भोळा माणूस आहे, आपण गरीबातला माणूस आहे आणि आपल्याला माहीत आहे आपले बैल आपल्यासाठी पळणार, जीवाचं रान करून पाळणार. नक्कीच बघा तुम्ही. आणि त्यांचा आहार पण साधाच आहार आहे. नक्कीच त्या शाकीरबाईला कोण ओळखत पण नव्हतं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, परंतु तुम्ही बघितलं त्या वेगाच्या जोरावरती राजा आणि सम्राटनं अख्ख्या महाराष्ट्रात त्यांची नावाची ओळख करून दिली आणि मोठा लक्ष आणि छोटा लक्षाची गाडीची पण आठवण करून दिली. नक्कीच आता ही बिनजोडला गाडी पळते मुंबईमध्ये, त्या पण गाडीला हरवणं अवघडच आहे. राजा आणि सम्राटच्या बिनजोडला तर गावणार पण नाही गाडी. पण बघूया, या दोघांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.